श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तू मांग मत वो जो तुझे मिला नहीं, मैं दूंगा वही जो तूने सोचा नहीं. तेरे किस्मत को बुलंदियों पर ले जाने के लिए मैं आज तुम तक आया हूँ. आखिरी तक इस संदेश को सुनो. धन के भंडार भरे जाएंगे तुम्हारे लिए, सिर्फ तुम्हारे लिए. सर्व स्वामी प्रिय भक्तांचे स्वागत आहे. स्वामीदेव आज तुम्हाला संदेशातून काहीतरी मौल्यवान सांगू इच्छितात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर ती एक ब्रह्मांडाची योजना आहे. तुम्हाला हा दैवी आशीर्वाद आणि दैवी संदेश प्राप्त होण्याचे कारण तुमचे चांगले कर्म आणि तुमची स्वामीबद्दलची आस्था आणि श्रद्धा तुम्हाला इथे घेऊन आली आहे. तेव्हा मनपूर्वक शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा. देव म्हणतात, बाळा, देवाकडे दुर्लक्ष करू नकोस. आजच्या दिवशी पुढील एका तासात तुम्हाला चांगली बातमी आणि तुमच्या आयुष्यात अनपेक्षित चमत्कार मिळेल. मी फसवणारा देव नाही, मी तर तुमचे संरक्षण करणारा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जर तुम्ही पुढील काही मिनिटे माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या बोलण्यावर लक्ष केंद्रित केले तर तुम्हाला पुढील काळात होणारे त्रास कमी होतील. तुम्ही ज्यासाठी माझी प्रार्थना करत आहात ते मिळण्यासाठी तुम्हाला अवश्यच ती मदत मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, आज जो कोणी माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या क्षणाला इथे उपस्थित आहे त्या बाळाचे विचार निरंतर जलद गतीने कार्य करतात. त्याच्या आयुष्यात तो वेगवान गतीने धावणार आहे, कारण त्याच्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहे. तू मेहनतीसुद्धा आहेस हे मी जाणतो. बाळा, तुझ्या मनातली ती रुखरुखही मी जाणतो. ती कशासाठी आहे आणि कधीपर्यंत आहे हे देखील मी जाणतो, कारण मी तुझा देव आहे. तू माझ्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतोस, भक्ती करतोस आणि माझे स्मरण देखील करतोस. मला तुझ्या अंतर्मनातील त्या सवयी देखील माहीत आहेत आणि तुझ्या सवयी देखील माहीत आहेत. तू खूप गंभीर राहतोस. कधीकधी तू खूप काही गोष्टींसाठी लाजाळूही आहेस, मला माहीत आहे. बाळा, आज मी तुझे भविष्य वर्तवत आहे. येणाऱ्या काही पुढील काळात लखपती होण्याची संधी प्राप्त होईल. जर तुझा विश्वास बसत नसेल तर काही काळात तुला याचा अनुभव नक्कीच येणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करतात. याचा अनुभव आणि याची प्रचिती तुम्ही लवकरच घेणार आहात, कारण तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना करत आहात. तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील काही सदस्य तुम्हाला त्या मार्गाने जाण्यासाठी मार्ग दाखवू इच्छितात आणि तुम्ही जर त्या मार्गावर चाललात तर तुम्ही अगदी यशस्वीपणे ते कार्य पूर्ण कराल आणि खूप काही असे प्राप्त कराल जे तुम्ही यापूर्वी कधीही प्राप्त केलेले नाही. जर तुमचा माझ्यावर आणि स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास आहे तर या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करायला विसरू नका. स्वामी शक्ती अफाट आहे. स्वामीची ऊर्जा दिव्य आणि दैदिप्यमान आहे. जर तुम्ही त्या गोष्टींसाठी देवाची प्रार्थना करत आहात तर ते तुम्ही आता काही पावलावरच आहात, कारण जे तुम्ही निश्चित केले आहे की ते मला हवे आहे ते प्राप्त करताना आता तुम्ही तुमच्या ध्येयाच्या खूप काही जवळ आहात असे देव तुम्हाला सांगू इच्छितात. आज जो कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला मनापासून एकाग्र मनाने ऐकत आहे त्याची एक मोठी इच्छा स्वामीदेव लवकरच पूर्ण करणार आहेत. पुढील तीन महिने तुमच्यासाठी योग्य प्रगती, योग्य सन्मान आणि अशी काही उंच भरारी घेऊन येत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन स्थिरावेल, जीवनाचा स्तर उंचावेल आणि तुमची आर्थिक उन्नती साधल्या जाईल. तुम्ही ज्या काही इच्छा ठेवत आहात तो पूर्ण करणारा काळ पुढील काळ असेल. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत यातील आशीर्वादांना मनापासून स्वीकार केलेत तर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे स्वामी तुम्हाला देऊ करत आहेत. जर तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही काळ तुझ्यासाठी नवीन टप्प्यात प्रवेश करताना तुम्ही या काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. आपल्या हट्टीपणाला दूर करावे आणि तुम्हाला जे काही उपलब्ध आहे त्यात तुम्ही अधिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करावा. हट्टीपणा केल्यास कधीकधी तुमच्याजवळून काही दूर जाण्याची शक्यता आहे. तेव्हा निरंतर चांगल्या गोष्टी प्राप्त होताना तुमचे मन आणि तुमचे विचार खुले ठेवा, कारण देवाची कृपा तुमच्यावर कुठल्याही क्षणी होणार आहे. त्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर ते आशीर्वाद तुम्ही नक्कीच प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, बाळा, या काळात खूप काही लोक तुझ्या विरोधात कार्य देखील करतील. काही जे विरोधी आहेत ते विरोधी मत तुझ्या पुढे मांडतील, पण नतमस्तक होऊ नकोस आणि त्यांच्या विचारांच्या अधीन देखील राहू नकोस, कारण तुझा भाग्योदय होण्याचा काळ लवकरच येणार आहे. जर स्वामी आज तुला हे महत्त्वपूर्ण सांगत आहेत तर हा संदेश काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐक. तू काही चुकांना दूर ठेव, जसे आळस करणे आणि कुणाचेही मनावर घेणे, कारण तू काही गोष्टींवर संयम ठेवलास तर तुला ते मोठे अजिंक्यपद मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, तुला जर ती प्रगती साध्य करायची आहे तर इतरांचे काहीही ऐकून आपल्या मनावर ताण घेणे थांबव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत असताना तुला कुठलेही इतरत्र तुझ्या कार्यात कोणीही विघ्न टाकू शकणार नाही, हे ध्यानी धर. तू ज्या कार्यांचा आरंभ करत आहेस ते सर्वोत्तम आणि उच्च स्तरावर जाणारे आहे, तेव्हा निश्चिंत राहा. ज्याप्रमाणे तू देवाचे स्मरण करत आहेस तसेच करत राहा, कारण जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा. तुम्ही जेव्हा प्रत्येक पाऊल देवावर विश्वास ठेवून आत्मविश्वासाने उचलाल तेव्हा तुमचे प्रत्येक पाऊल प्रगतीच्या दिशेने वळणार आहे. सुख, समृद्धी, आनंद प्रदान करणारे काही असे जे तुम्हाला प्राप्त होणार आहे, त्यासाठी निश्चिंत असावे. देवाची योजना तुमच्या योजनेपेक्षा अफाट आहे, तेव्हा देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत.
देव म्हणतात, बाळा, काही संकटांची काळजी करू नकोस, कारण संकट हे तुम्ही विचार जर करत राहिला की संकट आहे तर त्या शब्दाला ऐकून ऐकून तुम्ही इतके घाबरून जाता की तुमचे पुढील पाऊल उचलण्यापेक्षा तुम्ही थांबलेले स्थितीत स्वतःला प्राप्त करता. आणि तुम्हाला हे माहीत आहे, जो थांबला तो संपला. तेव्हा अशक्य ही गोष्ट तुमच्यासाठी शक्य होणार आहे. ती सर्व काही देवांच्या हाती आहे. पुढल्या क्षणी काय होणार आणि नाही होणार हे फक्त देवांच्या मर्जीवर आहे. तेव्हा सर्व काही निश्चिंतपणे देवावर सोपवून आपले कर्म करत पुढे चालत राहणे हे फक्त मानवाच्या हाती आहे. बाकी सर्व काही देवांच्या हाती आहे. तेव्हा देवांवर विश्वास ठेवा की पुढील काळात तुमच्यासाठी जे काही होणार आहे ते चांगलेच होणार आहे. तुमच्या मनात कुठलीही शंका कुशंका येऊ देऊ नका आणि जर कुणी तुमच्या मनात ती शंका निर्माण करत असेल तर त्या क्षणाला त्या नात्यापासून, त्या लोकांपासून दुरावा ठेवा. कारण जेव्हा तुमच्या मनात ती नकारात्मक भावना रुजू होते त्या क्षणाला तुम्हाला कधीकधी कठीण प्रसंगांनाही सामोरे जावे लागते. देव म्हणतात, बाळा, कधीकधी कठीण प्रसंगही तुम्हाला काही शिकवण देण्यासाठी येत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या कर्मानुसार तुम्हाला जे काही केलेले आहे त्याचे भोग हे भोगावे लागतात. तेव्हा त्यात परमेश्वरही तुम्हाला फक्त मार्गदर्शन करू शकतात, पण तुम्ही केलेल्या कर्मांची फळे ही तुम्हालाच भोगायची आहेत. तेव्हा गुरु फक्त तुम्हाला मार्गदर्शन करून तुम्हाला चांगला मार्ग दाखवू शकतात. हे लक्षात घ्या, हे ध्यानी धरा आणि निरंतर चांगल्या कर्माकडे आपले मन वळवा आणि आपल्या कर्मात ती चांगली गती द्या. त्यामुळे तुमचे जीवन सफलता आणि आनंदाने परिपूर्ण होईल. पुढील काळात काय होणार आहे आणि काय नाही याकडे तुमचे मन जर जास्त विचलित होत असेल तर तुम्ही वर्तमान स्थितीत देवाचे स्मरण करा आणि तुम्हाला देवाने दिलेले जे काही कर्म आहेत, जे काही नाते आहेत त्यातील आनंदाची प्राप्ती करत चला, कारण यामुळे तुम्ही अधिक प्रसन्न आणि आनंदी राहाल. कधीकधी कोणी खूप काही भविष्याच्या मागे चालून त्यात काय दडलेले आहे हे पाहण्यासाठी बस त्याच्याच मागे विचार करत आहेत आणि इतरत्र भटकत आहेत. पण बाळा, तुमचे कर्म हे आज केलेले उद्या तुमचे फळ होईल. तेव्हा तुमच्या कर्मांवर अधिक लक्ष केंद्रित करा, ना की तुमच्या भूतकाळात काय होते आणि भविष्यकाळात काय होणार यापेक्षा वर्तमानात जो तुम्हाला देवाने दिलेला आनंद आहे, जे काही नाते आहे त्यात तुम्ही त्यांना जपणे सुरू करा. तुम्हाला जे काही कार्य देवांकडून प्राप्त आहे त्यात अधिक प्रगती साधण्याचा एक प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही अधिक सफल आणि अधिक कर्तृत्ववान व्हाल. बाळा, मी तुमच्यासाठी योग्य वेळेवर योग्य त्या संधी देऊ इच्छितो. तुम्हीही त्याचे सोने करावे अशी मी इच्छा ठेवतो. देव म्हणतात, तू कधीही एकटा नाहीस, कारण प्रत्येक वेळेस मी तुला आधार देऊन उभा करत आहे. दैवी आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत. आध्यात्मिक ऊर्जा तुमचे मन शांत, एकाग्रचित्त करण्यासाठी आहे. तेव्हा जर तुम्ही अध्यात्माकडे आला आहात, देवाचे स्मरण करत आहात, तर निरंतर देवावर विश्वास ठेवा आणि मनात चांगले विचार ठेवा की माझ्यासोबत जे काही होईल ते चांगलेच होईल. या विश्वासावर आणि देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. निरंतर तुमचे कल्याण होईल. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमचे कुटुंब आणि तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येवोत आणि तुमचे मुले बाळे सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.